रितू, माझं मन काय तुझं दुखवायचं नव्हतं, मला तुझं मन दुखवायचं नव्हतं. तुझी आज व्हिडिओमध्ये रडली आहे ना, तुला तुझ्या आजोबाकडे मी पाठवलं नाही. अजून नंतर ना तुझ्या बहिणीनं मला फोन केलता, त्या टायमाला आपली परिस्थिती वाईट होती, ही तुला चांगलं माहिती. त्या टायमाला मला कामाला जावं लागत होतं सारखं, म्हणजे कामाशिवाय मला दुसरं काय, म्हणजे मी दुसरं कुठं फिरत पण नव्हतं त्या टायमाला. त्या टायमाला माझ्याकडे पैसेही नव्हते, त्याच्यामुळे मी तुला पाठवलं नव्हतं. तर तू ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे होती, तू ती गोष्ट समजून घेतली नाही माझी. तू त्या टायमालाही माझ्यासोबत भांडण केली होती, मला आजोबाकडे जायचं आहे, ही करायचं, ती करायचं आहे. पण थोड्या गोष्टी तू पण समजून घेतल्या पाहिजे. त्या टायमाला आर्थिक अडचण होती आपल्याला, तू ती गोष्ट समजून नाही घेतली. त्या टायमालाही तू भांडण केली होती, अजून तू आत्ताही भांडण करते. अजून काल जी मी काय तुला बरं वाईट बोललोय, तर मी वाईट का बोललो, तू ॲक्शन केली ती, त्याच्यावर मी माझी रिॲक्शन दिली. मी काय असं म्हणजे तुला आधी वाईट बोललो नव्हतो, <clears throat> मी चुकी केली ती, मी तुला माझ्या चुकींची फक फक्त माफी मागत होतो. अजून माझ्याकडनं तुला एकही वाईट शब्द गेला नव्हता. जेव्हा तुझ्या तोंडातून वाईट शब्द आला तेव्हा माझ्या तोंडातून वाईट शब्द तुला निघाला. तू माझी डायरेक्ट लायकी काढली, ही केली ती केली. अगं नवऱ्याला बोलताना दहा वेळा विचार करत असतो, कारण ती जी काय बोलतो ना, म्हणजे नवऱ्याला बोलताना आहे ना, तू दहा वेळा विचार कर. तो जो काय करतो ना तो फक्त आपल्या बायकोसाठी ना आपल्या लेकरासाठी करत असतोय. पण माझं ही म्हणणं आहे ना रितू, तुला एकट्याला नाही तर सगळ्या बायकांना सांगायचं आहे मला ही गोष्ट, आपल्या नवऱ्याला बोलताना दहा वेळा विचार करून बोला तुम्ही, कारण तो जो काय करतो ना ते फक्त आपल्या लेकरासाठी ना आपल्या बायकोसाठी करत असतोय. अजून तरी माझ्याकडनं जर का तुझं मन दुखवलं गेलं असेल तर त्याच्यासाठी सॉरी म्हणतो मी. आता जे काय झालंय ते भांडण, तू मला वाईट बोलली, मी तुला वाईट बोललो, तर ती सगळं आता विसरून ये माघारी. काय करते बाळाला? हा बाळाचं तोंड पुसतीये? बरोबर पुस. तू झोपणार कधी तू? बाळाला झोपून झोपते का? पुस तोंड पुस बाळाचं. तर मला तुला एवढंच सांगायचं की तू झाल्या गोष्टी जा विसरून. कसं आहे ना, एकाच गोष्टीला धरून बसल्यावर सगळं काय होत होत नसतंय. तू तुझं एकच दुःख घेऊन बसली ना तर पूर्ण तू तुझी लाईफ जगायची सोडशील. आता दे ती सोडून झाल्या वेळा गोष्टी, आता गेलेली वेळ काय परत येत नसती माघारी. तर त्याच्यामुळं इथनं पुढे जे आपण जे क्षण जगायचं आहे का ती कसं आनंदात जगू ह्याचा विचार करतो थोडा. आपल्या लेकरासाठी, लेकराच्या फ्युचरचं बघतो. जा आजीकडे जा करता, चालू खेळ बस आजीपाशी. काय तरी आरू पण लवकर झोपत नाही. तुला सांगायची गोष्ट एवढीच आहे. आता मी व्हिडिओ काढतोय का ते तुला हेच दाखवायचं होतं. आरू किती उशीर लावते झोपायला, तिला तुझी सवय आहे. पण ती रात्री बारा बारा वाजेपर्यंत झोपत नाही, बारा साडेबारा म्हण, तोपर्यंत ती झोपत नाही. आता जे काय चुक्या झाल्यात माझ्याकडून, अजून चुकी तुझ्याकडनं पण झाली. टाळी एका हातानं वाजत नाही, टाळी दोन हातानं वाजते, हे लक्षात राहू दे. तर चुक्या माझ्याकडूनही झाल्यात, तुझ्याकडूनही झाली ती. तर मी मा मी जी चुक्या केल्यात ना त्याच्यासाठी मी माफी मागतो तुझ्याकडून. आता एवढं तेवढं टोकाचा निर्णय घेऊ नको तू, तू ये माघारी, बास कर. आता ज्या काही गोष्टी झाल्यात त्या गोष्टी विसरून सगळ्या जा. तो म्हणते तुला त्यांनी लहानाचं मोठं केलंय, लहानाचं मोठं केलंय मान्य आहे त्यांनी तुला, पण त्या टायमाला माझी आर्थिक अडचण होती, तू समजून घ्यायला पाहिजे होतं. तू ही गोष्ट सोशल मीडियावर सांगायला नव्हती पाहिजे होती की मी तुला तुझ्या आजोबापाशी नाही सोडलं. ही गोष्ट तू नव्हती सांगायला पाहिजे होती. तू ही गोष्ट शेअर करायची गरज नव्हती. त्या टायमाला तुला पण माहिती माझी कंडिशन काय होती. त्या टायमाला माझे खूप हाल होते, हे तुला चांगलं माहिती. तरी पण तू ती गोष्ट सांगितली, जाऊ दे सांगितली, तुझ्या मनामध्ये इमोशन नव्हतं त्याचं, तू ते काढलं, जाऊ दे काय नाही. पण मला तुला एवढंच सांगणं आहे की तू आता जे गेले ना रागानं, आता ते सगळं विसरून तो हाय असं माघारी ये. त्या गोष्टी आता धरून बसून त्या गोष्टी धरण्यात काय अर्थ नाही आहे. आपण नव्याने सुरुवात करूया, येड्यासारखं नको वागू तू. मी काय तुझं मन दुखवण्यासाठी तुला मी एव- हे शब्द बोललो नव्हतो, तू मला बोलली होती म्हणून मी तुला बोललो. पण तू डायरेक्टच म्हणते तुमची लायकी नाही, हे नाही. आज पण तू बोलली मला, तरी पण जाऊ दे चल, रागाच्या भरात बोलली असतील ह्याच्या त्याच्या भरात. तर मी तुला जे काय झाले ना आता ते जा सगळं विसरून अजून ये माघारी येतो. माझी फक्त एक एकच अपेक्षा आहे, माझ्यासाठी नाही तर आरूसाठी तरी ये. अगं लोक काय तुझ्याबद्दल बोलतात हे तू विचार कर, तू नीट राहायला पाहिजे. लोकांना हेच वाटतं की आपण सगळे आपण एकत्र पाहिजे. जरा तू विचार कर त्या गोष्टीवर पण. असं येड्यासारखं निर्णय जो घेतला ना तू, तो निर्णय एकदम चुकीचा घेतलाय. घर सोडून जाऊन काय होतं सांग बरं? ही घर सोडायचा निर्णय एकदम चुकीचा आहे तुझा. माझ्याकडं नाही तर त्या आरू का आरूसाठी तर बघ. अगं ती लेकरू ए आरू काय करायला लागली तिकडे? जा घरात जाऊन बस, जा जा आजीपाशी जाऊन झोप. काय इथं झोपणार आहे? अय कुठं झोपणार आहे बा तू?
तरी तुम्हाला तुला एवढं सांगणं, ये माघारी, येण्यासारखं नको वागू. जो काय तुझ्या मनामध्ये राग आहे ना, तुम्हाला समोर येऊन बोल, त्याच्यावर आपण चर्चा करू. काही गोष्टी आपण आपापसात मिटवून घेतलेलंच बरं आहे. काही हे प्रकरण वाढवून काय उपयोग नाही. मलाही तुझी गरज आहे, तुलाही माझी गरज आहे. तू ये माघारी. तुझ्या घरचे मी तुला आत्ता लिहून देतो, कसं आहे ना, कोऱ्या कागदावर तुला लिहून देतो मी, तुझ्या घरचे तुला सांभाळणार नाहीत. हां, भलं त्यांनी लहानाचं मोठं केलं तुला, झालं त्यांचं तेवढं कर्तव्य होतं, त्यांनी ते कर्तव्य पार पाडले त्यांचं. आता तू तुझं कर्तव्य पार पाड, तू आपल्या लेकराला सांभाळ, एवढा चुकीचा निर्णय घेऊ नको. ये माघारी, येड्यासारखं नको वागू. माझ्या चुकी माझ्याकडनं जी चुकी झाली ना, मी त्यासाठी माफी मागतो. ये तू, माफ कर मला एवढी बार, पण तुझ्याकडनं ही चुक्या झाली ती मी तुझ्याही चुक्या माफ केल्या. मी मी तसा खूप मोठ्या मानाचा आहे. मी तुझी अजूनपर्यंत एकही चूक सांगितली नाही काय, तर तू माझ्या सगळ्या चुका सांगते, हे करते ती करते, मला त्याचा राग नाही आहे. तुझ्या मनात माझ्याविषयी राग आहे, कारण तर मी तुला Rakshabandhan ला सोडलं नाही. ती एक गोष्ट माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. हां, या बारीनं पैसे बिशे सगळं होतं, त्या टायमाला एक पैसे नव्हते म्हणून मी तुला तुझ्या आजोबाकडं पाठवलं नाही. या बारीनं माझ्याकडनं चूक झाली, मी तुला ह्या बारीनं सोडायला पाहिजे होतं. तर मी त्या चुकीची अजून तुला माफी मागतो. ये माघारी तू, जाऊ दे, झालं गेलं, जा विसरून सगळ्या गोष्टी. हे धरून बसल्याने काय होणार नाही, आपल्याला संसार टिकवायचा आहे. तुला माझी आठवण बिठवण येत नाही का? माझी सोड, तुला आरूची आठवण येत नाही का? तू इतक्या दिवस किती कठोर मनाची झाली तू. मला एवढं म्हणजे असं वाटलं नव्हतं की बाबा, मला वाटलं तू एक दोन दिवसात हाय असं माघारी येशील, पण नाही, तू कहर केला ग. तुला पोरीची जरा काय म्हणजे असं काय वाटत नाही का तुला पोरीबद्दल? आपल्या आपल्या पोरीसाठी तरी तू माघारी ये, बास कर आता, लय झालं, खूप दिवस राहील तू तिकडं. ये आता माघारी, मी अजून तुला आरू खूप मिस करतोय. ये माघारी लवकर.